संदीप, आद्या, भूमी, खरंच आम्हाला माफ करा. आमच्यापासून जी चुकी झाली असेल खरंच माफ करा आम्हाला. जे काही भांडणं झाले असतील आपली, बाद झालं आता. मला इथंच मिटवायची हे भांडणं. तुम्ही बोलू नका जास्त, सहन होत नाहीये, खूप त्रास होतोय. बास झालं बास, मला नाही बोलायचं आता काही. मला एवढंच सांगायचं होतं, कारण की आता तुम्ही पोलीस कंप्लेंट पण करणार आहे, मला खरंच खूप भीती वाटते. चला कर कंप्लेंट, जा. काय करणार आहे तू कंप्लेंट करून? जा कंप्लीट कर, जा कर कंप्लीट. तुला कंप्लीट करायची ना कर, मी हाय चल. काय करणार आहे? धमक्या देऊ नको बरं का. ये तुला असं वाटलं असेल हा, या पोका धमक्याला मी घाबरणार नाही.
अशा पोकळ धमक्यांना आम्ही घाबरत नाही.
तुला जे करायचं ते कर, कळलं? तू फितवले माणसं, दोघांना फितवलंय तू, फितवलंच म्हणणार आहे.
चालेल.
तू केलं तर केलं, कळलं? आता
आणि राहिला प्रश्न बाई बाई म्हणायचा, मला लय ऍक्टिंग येते तुझी.
हा
तू समजू नको मला ऍक्टिंग येत नाही, उगाच करत नाही म्हणून हे हे करू नको का तुला मला तुझी आठवण येत नाही, समजलं ना?
हा हा
असं असं करून काय नाही होत, असं असं करून काय नाही होत, समजलं?
हा बोलायला लय काय आहे, कळलं? लय काय बोलू शकतो आम्ही. तुम्हाला सांगतोय, नादी लागू नका. नादी जर लागले तर फाडून टाकेल आता तर.
इकडे फिरवा, इकडे फिरवा.
हा
बाई म्हणती का? स्वतः दोन पोराची आई दिसते आणि मला बाई म्हणती.
हा बघ, जा बघ, बघ जा.
स्वतःकडे बघ पहिलं. मला बाई म्हणायला चालली.
अगं तुला खोटं नाही सांगत, शपथ, इतका बोलील ना मी, तू पण रडशील. आणि मला आहे ना तुला रडवल्याशिवाय राहणारच नाही मी, कारण की तू ज्या काय पोलीस कंप्लेंट करणार आहे का माझ्यावरती? जा कर पोलीस कंप्लेंट. काय केलंय? चुकी तुमची काय माझी चुकी आहे? पोलीस कंप्लेंट करून धमक्या देते. जा कर, तुला करायची तर पोलीस कंप्लेंट, त्यांनी काहीच फरक पडणार नाही मला, कळलं?
चल आपण कोर्ट कोर्ट खेळू आता.
हा
पोलीस आता युट्यूब झालं खेळून, तू पहिली पोलीस कंप्लेंट कर, त्या पोलिसांना पण माहिती असेल आम्ही कसे ते, समजलं ना?
हा अरे इथं सगळ्यांना दिसतं, सगळ्यांना दिसतं, सगळ्यांचे डोळे सगळे बघतात आपण काय करतोय काय नाही करत ते, कळलं?
आणि
अगं काय बोलती, तुला नीट अक्कल आहे? तुझी अक्कल काढायला होती का मला? लायकी सुद्धा नाही तुझी.
राहिला प्रश्न काय म्हटली बरं, हा भाडं भरायचं
आणि त्या संदीपाची सुद्धा लायकी नाहीये. अरे भाडं भरायचं म्हणतं ना, भाडं काय दोन भाडे भरले असतील तुम्ही. आणि किती वर्षापासून राहतो इथं आपण विचार करा, तिथे राहतो ना जुन्या घरी आम्ही 2 वर्ष मी भाडे, सॉरी 2 महिने फक्त तू भाडे भरले, 2 ते 3 महिने. हा 10-10 हजार रुपये भाडं मी स्वतः भरत होतो, कळलं?
तर,
आता बोलायला होतो मला.
आणि 30,000चा मोबाईल, त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पटीने आम्ही तुम्हाला खर्च केलाय हॉस्पिटलला. आणि हे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, हजार वेळा बोलणार आहे.
हा आणि काय खोटं बोलते मला, म्हणून तू पैसे मागितले, मला पैसे मागितले का? अगं मी माझ्या भावाला बाहेर बोलून मी त्याला म्हंटल की भाऊ तुला मी मोबाईल घेतो करून, कळलं? मी आता हे बोलून नाही दाखवायचंय मला, पण तू बोलते ना म्हणून मी बोलतोय.
किती रडली ग.
मी त्या मोबाईलचं काहीच बोललो नव्हतो 16 प्रोचं, कळलंय? 16 प्रो घ्यायला राजी मला थोडेसे पैसे द्या. थोडेसे पैसे खेळणं हे 16 प्रो घेण्यासाठी 60,000 रुपये डाऊन पेमेंट केलंय मी, 60,000 रुपये.
एक खड्डे असे दिलेले पैसे.
आणि म्हणतात काय?
50,000 रुपये डाऊन पेमेंट आणि लगेच पहिला हप्ता भरायला पैसे दिले मी त्याला की भाऊकड पैसे नाहीये.
नाही नाही
मी स्वतः विचार केला की 8च दिवसांनी त्याला हप्ता येतो आणि त्याला त्याच दिवशी मोबाईल घ्यायचा होता. ज्यावेळेस आला तेव्हा तेव्हा मी पैसे दिलेले, एक एक रुपया करून दिलेला मी त्याला. लगेच लगेच त्याला म्हटलं चल तू घेऊ आपण मोबाईल करून. असं मी कधी बोललेलं नाही, कळलं?
नाही नाही, ते मला म्हणताना मोबाईल सांभाळायचे म्हणजे हे नाही, म्हणजे काय बरं, त्यांना किंमत नाही मोबाईलची.
अक्कल नाही. हा, मोबाईलची किंमत नाही.
स्वतःचे बायकोचे मोबाईल किती पाडले, किती फोडला स्वतःचा
हा, अरे तुमचे एवढे एवढे भांडणं झाले की मोबाईल फोडलेले तुम्ही.
हा
मागं पण भांडणं झाले तेव्हाच मोबाईल फोडला होता.
सांगू राहिले आम्हाला किंमत नाही.
हा, त्याच्या अगोदर नंतर हातातून पडला, पण सगळ्यात पहिले भांडणं झाले तेव्हा मोबाईल फोडला होता. भूमीने स्वतः मोबाईल आपटला होता.
आणि भूमीने आपटला, त्या आपटलावरून तुमचे एकदा भांडणं झाले होते तेव्हा तुम्ही स्वतःचा फोन आपटला होता रिअलमीचा तो.
हा हा, आणि हा आयफोन 11 वरून मला बोलत होती की हा सारखे सारखे बोलायचे करून माझ्या नवऱ्याला.
तुम्ही आम्हाला शिकवता का?
अगं तुझ्या नवऱ्याला मी काय सांगायचो, तुझ्या नवऱ्याने पैसे दिले नव्हते ना, मी स्वतः पैसे दिले ना, म्हणून मला किंमत होती त्या मोबाईलची. तो मोबाईल कधी पण बघावा तेव्हा चार्जिंगला लावायला असायचा. हा, रात्रभर चार्जिंग लावायला असायचा.
रात्रभर चार्जिंगला,
मी त्याला काय म्हणायचो की संदीप व्यवस्थित वापर मोबाईल. त्याला मी हे बोलायचो की तू पैसे भरले नाही ना, तू हप्ते भरले ना, तुला किंमत माहिती नाही.
रात्रभर चार्जिंग.
मी स्वतः भरले ना म्हणून मला किंमत माहिती आहे.
आणि ह्यांनी किती हप्ते दिले तुम्हाला या आदित्य भाऊजींनी?
कोणी? हो बघा, आदित्यने दिले असतील तर तुम्हाला सांगतो 5,000 रुपये. हे असे पैसे मी कधी असे फेडलेले त्याचे असे. मी त्याला काही बोललेलो नाही, हा एक रुपयाचं पण बोललेलं नाही.
रिटर्न केले नाही?
हे तो बोलतोय म्हणून मला बोलावं लागतंय, कळलं? काय म्हणते?
रिटर्न केले नाही तुम्ही त्यांचे पैसे?
त्याचे पैसे तर काय, आता जर मला तर म्हणायला गेलं तर एका हप्ता पण आता मागं मी भरलेला आहे, तो आजारी होता तर.
हा.
आता हे काय बोलू? अरे लय काय आहे बोलायला, मी बोलत नाही, तुम्ही मला बोलायला लावू नका, माझ्या तर आधीच लागू नका. आणि पोलीस कंप्लेंट येते ही धमकीच देऊ नका, कळलं? हा, पोलीस कंप्लेंटची धमकीच देऊ नका.
आणि राहिला प्रश्न माझ्या नवऱ्याला कपाट उचलता येत नाही त्याचा ना, तुझ्या नवऱ्याला अगोदर उचलता येते का बघ.
हा हा, आणि काय म्हणे प्रोटीनचे डबे खाऊन येऊन मी पाहिल, मी माझ्या कष्टाने पैसे कमवतोय आणि मी स्वतः माझ्या कष्टाचे पैसे वाया घालतोय, वाया पण नाही घालत, मी माझ्या तब्येतीसाठी करतोय.
शानी बनू राहिली माझ्या समोर.
तर तुम्हाला असं वाटत असेल तर मी काय करू?
हा, साटो लोटो घेऊन बसलेले नाहीत, उगाच बोलायला लावू नको, लय बोलायलाय.
हा असं. हा, अरे तुम्हाला नीट तुमच्या पायांवर बसता येत नाही, आता बोलायला लावून मला बोलायला लावती लावती मला बोलायला.
हा,
लय काय आहे बोलायला, पण लय शांत बसतोय. आणि हे सण होणार नाही मला, आता सांगतोय, मला सण होणार नाही. तुमच्या
आणि राहिला प्रश्न श्राद्ध बिद्ध करायचा, तर ही आमच्यात प्रथा नाही, जे मेलेच नाही त्यांचे श्राद्ध घालायचं, समजलं ना?
हा हा
ती तुझ्या घरी प्रथा असेल, तुमच्याकडे प्रथा असेल, आमच्याकडे नाही.
हा
आम्ही खरोखर मेल्याशिवाय श्राद्ध बिद्ध घालत नाही, आंघोळ बिंघोळ करत नाही, टक्कल बिक्कल करत नाही.
हा, आता हे फक्त संदीप, आदित्य आणि भूमीसाठी बर का, एवढं लक्षात राहू द्या. बिगर बिगर कामान धामाचे कोणी मध्ये घ्यायचं नाही, तुमच्या तिघांसाठी बोललोय आम्ही.
आणि हा नाही नाही, हा तू विषय काढलाय ना म्हणून मी बोललीये.
हा हा
श्राद्धाचा याच्या अगोदर कधी विषय निघलाच नाही. तू बोलली कालच्या व्हिडिओत का श्राद्ध बिद्ध घाला आम्ही आजच्या व्हिडिओत श्राद्ध बिद्ध घाला आणि आम्ही मेलो म्हणून जाहीर करा.
हा, कालच्या नाही, आजच्याच व्हिडिओत. हा हा
का आम्ही का फुकटचा खर्च करू श्राद्ध घालून?
हा, आणि तुमच्या सारख्यांवर अरे लय काही आहे बोलायला, पण मी शांत बसलोय, कळलं? हा, माफी बी मागायला येणार नाही, काय चुकी केली नाही. आणि हा मित्रांनो, तुमचा सगळ्यात मोठा एक डाऊट क्लिअर करतो मी की केक वरून भांडणं झाली. हे बघा, केक वरून नाही तर याच्या अगोदर माझे आणि संदीपचे खूप सारे भांडणं होईल. कारण की संदीप हा, आणि संदीपचा विषय सांगतो तुम्हाला.
ते फक्त कॅमेऱ्याच्या आड झालेले.
संदीप कामाचं एकदम कटाळा झालेला आहे. पहिला तो कटाळा नव्हता, मी तुम्हाला हे पण सांगतो, पण आता तो एकदम कटाळा झालेला आहे. त्याला काही काम करायला आवडत नाही, त्याला काहीच नको, एकदम शांत, मला निवांत जसं पडायचंय, निवांत राहायचंय असं त्याचं. अरे आपल्यापाशी कोटीची प्रॉपर्टी पडली नाही की तू बिगर काम करता राहू शकतो. माझं हे सांगणं आहे, मला हे तुम्हाला खोटं नाही सांगत, मला त्यांना हे सांगायचंय की तुम्ही तुमच्या पायावरती उभे राहा. पहिली गोष्ट तर मला तर काहीच देऊ नका, एक रुपया मला तुमची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या पायावरती उभं राहा, बघतो मी तुम्ही काय करते.
आणि ते काय म्हटले आदित्य भाऊजी, काहीतरी भरतीचं काय बोलले हो?
हा आणि हा काय लक्षात नाही माझ्या ते.
मी मी स्वतः बोललो भरती बिरती करायला काहीतरी बोलले.
हा आणि हा, जर संदीप जर त्याला घेऊन गेलेला असेल ना भरतीसाठी की त्या पोरापाशी, तर मी त्याला सांगितलं होतं की संदीप तू त्याला घेऊन जा. मी त्याला सांगितलं होतं संदीप तू त्याला घेऊन जा.
हा, असं नाही केले नाही.
आणि हा, हे सांगायला काय लागतं भाऊ तुला, तू त्याला घेऊन जा आणि मला सांग म्हटलं किती पैसे लागतील, किती खर्च येईल त्याला, मला तू सांग, फक्त त्याला सोबत घेऊन जा, हे बोललो होतो मी.
पैसे ते मी देतो, मी स्वतः घेऊन गेलतो.
मी त्याला असं एकही बोललो नाही की तू पैसे बिशे भर किंवा काय. हे पैसे भरायचे तो पण बोलला नाही मला की तू पैसे भर करून.
आणि इकडे फिरा.
हा
आणि पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या ना, तर त्या दवाखान्यात नेल्यावर वाढल्या पण होत्या.
हा हा
ते स्वतः पेशंटला विचारा पहिलं, वाढल्या होत्या का नाही, त्या कमी करायला पण पैसे घालावे लागले.
हा हा. पेशंट बिगर काम नावाचं टेन्शन घ्यायचं, काही काम नसलेलं टेन्शन पेशंटला असायचं.
हा, घरात राहून.
हा, घरात राहून काही काम करत नसेल तरी पण टेन्शन असायचं पेशंटला. कशाबद्दल पेशंटला टेन्शन हे काय माहितीच नाही.
आणि ही म्हणती भूमी, मीच तिची एकटी मजा घ्यायची, तू हसत नव्हती, तुझं तोंड शिवलं होतं, तू मला बोलायला होती का ग?
हा हा हा, भरपूर काही आता बोलायला गेलो तर लई काही आहे.
आ
हा, कळलं ना, लय काही आहे बोलायला.
उगाच तोंड खोलू नको.
तुम्हाला मी सांगतोय लय काही आहे बोलायला. आणि हे धमक्या बिमके देऊ नको. जर असं ना तुझ्या हिंमत, जा जा पोलीस चौकीत सांगू राहिली.
पोलीस, हा,
हा,
पोलिसांचे खेळ मला नको दाखवू म्हणा.
उगाच बोलायला लावू राहिली बिगर कामान धामाचं. लई बोलल मी, लई मला लय लय राग येतो ऋत्यांचा. मित्रांनो खोटं नाही सांगत, हे मला त्रास का होतोय तुम्हाला खरं सांगू, आई शपथ मी आहे ना, मी स्वतः केलेलं आहे आणि मी असं म्हणत नाहीये, थांब 2 मिनिटं.
आणि आईमुळे सिंपती घेऊ नका.
आणि हा, मी असं म्हणत नाहीये की माझ्या भावांनी काही केलेलं नाही. माझ्या भावांनी खरंच खूप कष्ट केले, त्यांनी माझ्यासोबत केलेले, मी त्यांच्यासोबत केलेले. पण तुम्हाला सांगतो त्यांना आता त्यांच्या कामाची किंमत राहिलेली नाही. मला हे सांगायचंय, तुम्ही कामं करा, पैसे कमवा, तुमच्यासाठी जे माझ्यासाठी एक रुपये नका देऊ.
मी कधीच बोललो नाही त्यांना की मला पैसे द्या करून तुम्ही का काय, हे काहीच बोललो नाही. मला फक्त एवढंच सांगायचं त्यांना कळायला पाहिजे कष्ट म्हणजे काय.
आणि कधीच कोणी कोणाचा पगार नाही घेतलेला.
त्यांना मला हे म्हणायचं आहे की पहिली गोष्ट म्हणजे आपण तर पहिलं काहीच नव्हतो, आपल्यापाशी काहीच नव्हतं, सगळं काय आपण कष्टाने केलेलं आहे, बरोबर. आता तुम्ही स्वतः कचरा करून राहिले तर मग कचरा करावाच लागणार आहे मला पण. तुम्हीच कचरा करताय तर मी काय करू?
आम्ही का शांत बसू?
हा, तुम्ही कचरा करताय आमचा बिगर काय म्हणता तर आम्ही का नको करू?
का शांत बसू? आणि राहिला प्रश्न पगाराचे, तर आमच्या हातात कोणाचेच पगार नाही आले, कधीच नाही आले.
हा, असं नाही मी बघा.
सगळे मम्मीच्या हातात पगार गेलेले.
आणि पहिली गोष्ट म्हणजे असं नाही बोलत आहे की पगार, हे बघा हे काम करायचे, यांचे कामाचे पैसे सगळे घरात जायचे. आम्ही जागा घेतली होती, ती जागांचे आम्ही हप्ते भरलेले, भरपूर काही केलेले, कळलं. आता हे आहे ना, पण जागेचे जरी हप्ते भरले असतील तर त्याच्यापेक्षा जास्त हप्ते मी भरलेले, जागेचे हप्ते जास्तीत जास्त मी भरलेले.
आणि या भाऊजींनी खूप,
जागेला कमीत कमी 20,000 रुपये हप्ता चालू होता आणि बाकीचे माझे वेगळे हप्ते, पण तरी पण आपण पूर्ण फेडलेले पैसे सगळं बघून घर बघायचो. अजून काय करायचं सांगा तुम्ही मला. हे घरात दिसल्यानंतर तुम्ही सांगा, आता तुम्ही घरातले मोठे आहेत, बरोबर, तुमचे पोरं तुमचे म्हणजे आता माझा भाऊ आहे हा संदीप आदित्य, हे मोठे पोर आहेत, हे काम करू शकतात ते, तर मी पण काम करतोय आणि माझ्यासमोर ते जर घरात बसलेले दिसते तर मला का सण होईल? मी विचार नाही करणार.
यांचं काही एवढं वय नाहीये का ते सगळं,
हे घरात बसून फोनवर बोलणार मस्त, यांचं सगळं चालणार, मग आपण का, मी का करायचं यांच्यासाठी?
आणि यांचं एवढं पण वय नाही का सगळं झेलल्या जाईन, तरी पण बिचारा माझा नवरा करायचा.
हा हा
तुला बोलती ना तुझ्या नवऱ्याच्या.
हा हा मी लय मोठा नाहीये, तुम्हाला खोटं नाही सांगत.
हा.
आता मला ह्या 13 नोव्हेंबरला 25 तारीख 25 लागलेले वय, माझं 25 वय फक्त, तरी पण मी ह्या घरात आहे ना लय पैसा खर्च केलेला आहे आणि करतो, अजून पण करतो. आता पण ते आले ना तरी पण करल, पण मला खरंच ते नकोय, ते तसे राहिलेच नाही आता. त्यांनी आहे ना ठरवलं पाहिजे एक की काहीतरी करायचंय करून, कळलं. हे नुसतं बोलून हे ते करून काय नाही होणार आहे तुमच्या त्यांनी, काय करायचं ते करून दाखवा.
आणि बायकोचं खरं कोण ऐकतं ना तो स्वतःच्या मनाला विचारा.
हा
संदीप भाऊजी, तुम्हाला भाऊजी म्हणते अजून.
हा आता मी परत कालच्या व्हिडिओत पण तुला मी हेच बोललो होतो की तू जुने व्हिडिओ जाऊन नक्की बघ. संदीपा पहिला कसा होता, अरे काय मस्त व्हिडिओ चालायचे आपल्या घरात, पूर्ण फॅमिली आपण एकदम व्यवस्थित चालायचो, ठीक आहे.
आणि आम्हाला काय म्हणतात, तू बायकोच ऐकतो, बायकोच ऐकतो.
हा
सेपरेट कोण राहायला गेलं पहिलं? एका वर्षाच्या आत तुम्ही गेले निघून आणि तुम्ही आम्हाला शिकवता का?
हा हा आणि लय काय आहे बोलायला, खरंच लय काय आहे, मला बोलायचं नाही आणि मी बोलायची गरज पडली तर बोलणार आहे, हे पण लक्षात असू दे, कळलं. चल.